साजरा करतोय, कोणी दडपण नाही घेत, कोणी तणाव नाही, खूप छान पद्धतीने. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला की रट्टा मारता घोकंपट्टी करणं हे हे बाजूलाच सरकवायचं आहे आपल्याला, कारण आता नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला हेच सांगते, समजपूर्वक वाचन आणि समजपूर्वक वाचनामधून संकल्पना समजेपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे, त्यांच्या क्षमतांचं पूर्णपणे आपल्याला विकसन करायचं आहे आणि त्यासाठी हे धोरण आपल्याला अवलंबायचं आहे. धन्यवाद सर, खूप खूप छान, तुमचं खूप खूप अभिनंदन. माझ्याकडे फार जास्त वेळ उरलेला नाहीये. अगदी
प्रतिक्रिया मिळायला हव्यात.
मला असं वाटतं आहे, अधिक काही शंका कोणाची लक्षात दिसत नाही, पण एवढंच मी एकाच मिनिटामध्ये बोलेल की नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, आपण नेहमी ऐकतो, वाचतो किंवा म्हणतो. तर त्याच्यामध्ये एकवीस दिवसात असं म्हटलं जातं की मानसशास्त्रामध्ये एखादी गोष्ट असं म्हणतात मानसशास्त्रज्ञ की एखादी गोष्ट एकवीस दिवस केली, सातत्याने केली तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यामध्ये ती सवय बनून जाते. आणि मला असं वाटतं भिवंडी तालुक्यामध्ये ही खूप छानशी सवय निर्माण झालेली असं आपल्याला दिसतं. दिशा हे नाव नाव आपल्याला आज पाहतो हे सुद्धा पाटील सरांच्या माध्यमातून आलेलं आहे. मला असं वाटतं की इंग्रजीमध्ये खूप चांगलं काम इथे चालू आहे. वेळेचं भान लक्षात ठेवून मी अधिक काही बोलणार नाही, एवढंच म्हणेल की पूर्ण प्रशासकीय यंत्रणा आणि सर्व शिक्षक आणि सर्व टीम, समग्रची टीम, सर्वांचं मी अभिनंदन करतो की एक प्रेरणादायी उपक्रम आपण सुरू केलेला आहे. सर्वांना मी आणि मोली प्रशिक्षणाचे सगळे दिशाला अनुसरून उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. इंग्रजीमध्ये चांगले यश पाहायला मिळतंय. आपल्याला पूर्ण यशासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो या ठिकाणी. त्यानंतर माननीय शिक्षणाधिकारी राष्ट्र साहेब यांना अशी विनंती करतो की आपण सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करा.
सर्वांना नमस्कार. आवाज येतो चौधरी सर माझा?
येस सर, येस सर, आवाज येतो सर.
येस. आजचं सत्र निश्चितच खूप छान डॉक्टर विनायक पाटील यांनी प्रेझेंट केलेलं आहे.
येस सर, आवाज येतो.
याच्यामध्ये जोगदंड नावाचे आपले सहकारी होते, त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांनी याच्याबाबत जे इनपुट दिले ते पण खूपच बोलकं आहे मला असं वाटतं. तर आपण हा जो फेस्टिवल ऑफ English Feb हा सुरू केलेला आहे, अठ्ठावीस दिवसांचा कार्यक्रम, आणि याच्यातली दिसणारी फलनिष्पत्ती, आपण दाखवलेले व्हिडिओ हे निश्चितपणे मुलांना एक आत्मविश्वास देऊन इंग्रजी विषयामध्ये कॉम्पिटंट स्टुडंट घडवण्यामध्ये निश्चितच याचा फायदा आपल्याला या पुढच्या काळामध्ये दिसेल. डॉक्टर विनायक पाटील यांनी पुढाकार घेऊन भिवंडीचे सर्व गट शिक्षण अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आपल्या सर्व शाळांमध्ये हा अठ्ठावीस दिवस कार्यक्रम घेतला आणि त्याची निश्चितपणे फलश्रुती चांगल्या प्रकारे दिसते. मला याच्यामध्ये असे ऍड करायचे की मी जॉईन झाल्यानंतर भरत आपल्याला माहिती आहे की आपण एक चार पाच उपक्रम सर्व शाळांसाठी सुचवले होते की जे आपल्या दिशा उपक्रमाला पूरक असे होते. तर त्याच्यामध्ये आपण एक मराठी
Yes sir.
शाळा आणि त्याचं परिपाठाच्या वेळेला किंवा आपल्या उपलब्धतेनुसार परिपाठ संपल्यानंतर सुरुवातीला किंवा शाळा सुटण्याच्या अगोदर एक ठराविक वेळेला आपण त्याच्या संदर्भामध्ये वाचन घ्यावं. तर हे जोगदंड सरांनी त्याच्यामध्ये उल्लेख केला की ते त्याच्यामध्ये टाइम्स वगैरे वाचन घेतात. तर अशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांसमोर अधिकाधिक शब्दसंपत्ती वाढवणारी माध्यमं त्यांच्या समोर नेली पाहिजे. मग त्याच्यामध्ये वर्तमानपत्रांचं वाचन असेल, काही स्टोरी बुक्स असतील, स्टोरी पॅसेज असतील, इंग्लिश पॅसेज असतील किंवा येता जाताना विद्यार्थ्यांनी एकमेकाशी कन्व्हर्सेशन असेल, तर या वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शब्दसंपदा, व्होकॅब्युलरी जेवढी जास्त प्रमाणात वाढेल तेवढं त्यांच्याकडे इंग्रजी विषयावर वाचन असेल, कन्व्हर्सेशन असेल, स्पीकिंग असेल, याबाबतची कॉम्पिटन्सी वाढत जाईल. तर विनायक पाटील सर, आपण हा स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. आपण नेक्स्ट इयरमध्ये या जिल्हाभरामध्ये याच्या संदर्भामध्ये आदरणीय डॉक्टर चौधरी सर आणि आपण याच्या जिल्हाभरामध्ये याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल आणखी नेक्स्ट इयरमध्ये याच्या संदर्भात आपण पुढच्या काळामध्ये निश्चित चर्चा करू. आज आपण व्हिडिओज चांगले घेतले होते की विषय मित्र पण चांगल्या पद्धतीने आपल्या सहकारी विद्यार्थ्यांचं वाचन घेऊ शकतो, जिथे त्यांना अडथळा येतोय तिथे मार्गदर्शन करून ते विद्यार्थी योग्य वाचनाच्या स्तरावर ट्रॅकवर येतील याच्यासाठी पण मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये झालेलं आहे. विशेषतः जोगदंड सर यांनी जे काही याच्यामध्ये काही त्यांच्याकडचे उदाहरणं, ट्रिक्स सांगितले ते पण खूप चांगले आहेत आणि त्याचं पण ते मला वाटतं एक आयडियल आहे या निमित्ताने. आणि या माध्यमातून विद्यार्थी आपण म्हणाला त्याप्रमाणे मराठी वाचनापेक्षा इंग्रजी वाचन हे सोपं असतं आणि विद्यार्थी अधिक गतीने अधिक लवकर इंग्रजी वाचन, इंग्रजी कॉन्व्हर्सेशन हे करू शकतात. तर आपल्यासारख्या सगळ्या करणारे काम करणारी टीम आहे, प्रोत्साहनाची गरज असते. शेवटी जो काम करतो त्याला प्रोत्साहन देणं, त्याला त्या बळ देणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आजच्या या सत्राच्या माध्यमातून निश्चितपणे आगामी वर्षामध्ये आपल्याला आपले विद्यार्थी विद्यार्थ्यांची इंग्रजी विषयातली कॉम्पिटन्सी निश्चितपणे वाढलेली पाहायला मिळेल. बराच उशीर झालेला आहे, जवळपास अडीचशे पेक्षा अधिक लोक, दोनशे पासष्ट पर्यंत लोक आजच्या सत्रामध्ये जॉईन होत आहेत होते आणि याचा निश्चितपणे आपण सगळ्यांनी आपल्या स्तरावर, मी जोगदंड सरांचा उल्लेख का केला तर आपल्यासारखे अनेक लोक काम करतात जोगदंड सरांसारखे. मगाशी कोणीतरी.